श्री स्वामी समर्थ. भक्त पुंडलिक कथा. लोहदंड नावाच्या गावात जानुदेव नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. स्वभावाने निर्मळ, आचरणाने सात्विक व सदाचारी जानुदेवांचा पुत्र पुंडलिक मात्र अगदी विरुद्ध स्वभावाचा होता. आई वडील व इतरांचा अपमान करणे, थोरा मोठ्यांचा अपमर्द करणे, बेजबाबदार अशी काहीशी पुंडलिकाची वृत्ती. जानुदेवांनी आणि त्यांच्या पत्नीने विचार केला की पुंडलिक विवाह बंधनात अडकला की त्याच्या वागण्यात सुधार होईल, पण प्रत्यक्षात मात्र झालं उलटच. पुंडलिक पूर्णपणे पत्नीच्या आहारी गेला. आता तर त्याला स्वतःचे जन्मदाते माता-पिता आज अडगळ वाटू लागले. पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कुणाचीच आणि कशाचीच पर्वा वाटत नव्हती. अक्षरशः आपल्या जन्मदात्या आईवडिलांच्या मरणाची वाट पुंडलिक पाहू लागला. जानुदेव सतत आपल्या नशिबाला दोष देत या दुःखापासून मुक्ती कशी मिळवावी या चिंतेत विचार करत बसले होते. अचानक त्यांना घराबाहेर काहीतरी गडबड, गोंधळ चाललेला ऐकू आला. त्यांनी बाहेर पाहिले तर काशी यात्रेला निघालेल्या भक्तांचा एक समुदाय गावात मुक्कामासाठी आला होता. त्यात म्हातारे कोतारे होते आणि तरुणही होते. तरुण मुलं आपापल्या वृद्ध मातापित्यांची सेवा करत होते. ते दृश्य पाहून पुंडलिकाच्या आईवडिलांना त्यांचा हेवा वाटला. आपल्या नशिबी मात्र हे सुख नाही अशी स्वतःची समजूत काढून दोघं पती पत्नी मुकाट्याने घरात परत आले. पुंडलिकाला या यात्रेची आणि यात्रेकरूंची माहिती मिळाली. तसेच काशी यात्रेने आपल्या सर्व पापांचे क्षालन होऊन मोक्षप्राप्ती होते असे त्याला कळले. तेव्हा पुंडलिक यात्रेकरूंना जाऊन भेटला व त्याने काशी यात्रेची सर्व माहिती घेतली. आता पुंडलिकाला काशी यात्रेला जाण्याची तीव्र इच्छा झाली. त्याची पत्नीही तयार झाली. केवळ लोकनिंदा टाळण्यासाठी पुंडलिकाने आई-वडिलांना सुद्धा सोबत काशी यात्रेला नेण्याचे ठरवले. सर्वजण काशीला निघाले. त्या काळी पायीच प्रवास करावा लागे. वृद्ध माता-पिता व पुंडलिकाची पत्नी चालून चालून थकले. पुंडलिकाने आपल्या पत्नीला स्वतःच्या खांद्यावर घेतले आणि आई-वडिलांच्या गळ्यात मात्र दोर बांधून तो त्यांना ओढत ओढत नेऊ लागला. पण पुढे मात्र त्याच्या बरोबरच्या लोकांची आणि त्याची चुकामुक झाली. पुंडलिक रस्ता चुकला आणि तो काशी क्षेत्राच्या दक्षिणेकडे असलेल्या कुकुर स्वामींच्या आश्रमाजवळ पोहोचला. जेव्हा पुंडलिकाला लक्षात आलं की तो रस्ता चुकला आहे, तेव्हा त्याने कुकुर स्वामींना काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला. स्वामी म्हणाले की त्यांना काशीचा मार्ग तर माहीत नाही आणि ते तिथे कधीही गेले नाहीत. पुंडलिक स्वामींची थट्टा करत म्हणाला की त्यांच्यासारख्या पवित्र व्यक्तीने काशीला तर जायलाच हवं.
परंतु स्वामी शांत राहिले. त्यांनी पुंडलिकाला कुटुंबासमवेत आश्रमी मुक्काम करण्यास सांगितलेले. पुंडलिकाने त्याची पत्नी आणि मातापित्यांसह आश्रमातच मुक्काम करायचं ठरवलं. रात्रीच्या दरम्यान पुंडलिकाला कसल्याशा आवाजाने जाग आली. तो आवाज शोधायला बाहेर आला आणि त्यानं पाहिलं तर आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करत होत्या. कुतूहलापोटी पुंडलिक त्यांच्या जवळ गेला आणि त्यांची चौकशी करू लागला. त्यावर त्यांनी सांगितले की आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती, आम्ही तिघी नदी आहोत आणि आम्ही कुकुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी आलो आहोत. त्यांचे हे उत्तर ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटले की कुकुर स्वामीसारख्या व्यक्तींनी तर काशीला भेटही दिली नव्हती आणि चक्क ह्या तीन पवित्र नद्या त्यांचा आश्रम शुद्ध करण्यासाठी आल्या होत्या. पुंडलिकाने आपली शंका त्यांच्याजवळ बोलून दाखवली. त्यावर उत्तर करत त्या म्हणाल्या, भक्तिभाव, पुण्य हे केवळ तीर्थक्षेत्री जाऊन किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते. कुकुर स्वामींनी मन लावून आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपलं आयुष्य समाजासाठी हे समर्पित केलं आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केलं आणि आम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर आणलं. नद्यांचं हे बोलणं ऐकून पुंडलिकाचे डोळे उघडले. आईवडिलांच्या गळ्यात दोरी अडकवून ओढत ओढत त्यांना आपण इथवर घेऊन आलो हे दृश्य त्याच्या नजरेसमोर आले. स्वतःच्या उद्दाम स्वभावाने आजवर आपल्या मातापित्यांचे केलेले हाल पुंडलिकाला आठवले आणि आता आपण पुण्य कमावण्यासाठी काशीला निघालो आहोत या विचारानं त्याला स्वतःचा खूप राग आला. आपण दुष्ट आहोत, पापी आहोत असं वाटून तो स्वतःला दोष देऊन रडू लागला. तिन्ही नद्यांनी त्याचं सांत्वन केलं आणि त्याला मातापित्यांची मनोभावाने सेवा करून सुखी हो असा आशीर्वाद देऊन त्या अदृश्य झाल्या. डोळे पुसत भानावर आलेल्या पुंडलिकाने आपल्या मातापित्यांकडे धाव घेतली. त्यांचे पाय धरून तो त्यांची वारंवार क्षमा मागू लागला. पुंडलिकाचे वृद्ध मातापिता त्याच्या अशा वर्तनाने भांबावून गेले. पुंडलिकाने त्यांची माफी मागत त्यांच्या सेवेचे व्रत हाती घेतले. अखेर पुंडलिकातील देवत्वाने राक्षसत्वावर मात केली. दुसऱ्या दिवशी सर्वांनी उठून कुकुर स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि ते काशी यात्रेस रवाना झाले. आता पुंडलिकाने मातापित्यासाठी बैलगाडीची व्यवस्था केली होती आणि तो आणि त्याची पत्नी बैलगाडीच्या मागे पायी निघाले. पुढे पुंडलिकाने आपल्या वृद्ध मातापित्यांना काशी यात्रा घडवली, पंढरपुरासही आणले. आता नित्यनेमाने पुंडलिक मातापित्यांच्या सेवेत मग्न राहत असे. त्यांची सेवा हीच त्याच्यासाठी भगवंत भक्ती बनली होती.
भगवान श्री विष्णू पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न झाले. त्याच्या भक्तिभावाची परीक्षा घ्यावी आणि त्याला आशीर्वाद देऊन त्याचं कल्याण करावे या विचाराने भगवंत पंढरीत आले आणि थेट पुंडलिकांच्या घराच्या दारात उभे राहिले. भगवंत म्हणाले, हे पुंडलिका, उठ, माझ्या जवळ ये, मला घरात घे. मी तुझ्या निस्सीम भक्तीने प्रसन्न झालो आहे. पुंडलिक खरोखरच आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात गुंग झाला होता. साक्षात परब्रह्म पुंडलिकाच्या दारात तिष्ठत उभा होता आणि तरीही त्याच्या स्वागताला पुंडलिक उठला नाही तर जागचा हललाही नाही. आई वडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा असा विचार करून त्याने बसल्या जागेवरूनच सुहास्य वदनाने भगवंताला विनम्र अभिवादन केलं. सेवेचं व्रतही मोडता येईना आणि भगवंताच्या स्वागताचा गृहस्थ धर्मही पाळता येईना. पुंडलिकापुढे मोठेच धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याला जवळच पडलेली एक वीट दिसली. त्याने दाराबाहेर ती फेकली आणि सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभं राहण्याची त्याने विनंती केली. भगवंत पुंडलिकाच्या सेवेप्रती असलेल्या निष्ठेवर प्रसन्न झाले आणि तिथेच त्या विटेवर उभे राहिले. काही काळाने आपल्या मातापित्यांना गाढ झोप लागली आहे असं पाहून त्यांना वंदन करून पुंडलिक भगवंतांजवळ गेला. त्याला मनोभावे वंदन करून त्याला असं तिष्ठत ठेवल्याबद्दल त्याची क्षमा मागितली. त्यावर भगवंत त्याला म्हणाले, पुंडलिका, तू खरा भक्त. तुझ्या परम समर्पण भावनेनं आणि भक्तीनं मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझी परीक्षा घेण्यासाठीच मी इथे आलो होतो आणि तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. माग, तुला जो हवा तो वर माग. त्यावर पुंडलिकाच्या डोळ्यात आनंदाने अश्रू उभे राहिले. तो अतिशय भक्तियुक्त अंतकरणाने म्हणाला, देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको, मला फक्त तू हवा आहे. आता जसा तू उभा आहेस ना, तसाच तुझ्या भक्तांसाठी तू इथंच सतत उभा राहा आणि त्यांना तुझं परमपवित्र दर्शन सतत घडू दे. त्यावर देव म्हणाले, तथास्तु. आणि तेव्हापासून परब्रह्म कमरेवर हात ठेवून विटेवर उभं राहून 28 युग भक्तांचे लाड कोड पुरवत आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या पांडुरंग समजून घेण्याआधी पुंडलिक समजून घ्यावा या संदेशाचा गर्भितार्थ या कथेतून सर्वांना होईल यात शंकाच नाही. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. श्री स्वामी समर्थ.